Samba Sada Shiva, Samba Sada Shiva Om. Samba Sada Shiva, Samba Sada Shiva, Samba Sada Shiva Om.
यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी गंगाधरप्पा काटकळंबेकर सर.
आजच्या या कार्यक्रमाचं केंद्रबिंदू तथा 14व्या रुद्र शिबिराची सांगता या निमित्तानं सर्व समाजातून धर्मातून आलेले, दूरचे दूरवरून आलेले भटलोकांचे आईवडील उपस्थित असलेले जे आहेत, प्रथमतः या ठिकाणी डॉक्टर विरूपाक्ष गुरु महाराज यांचा अभिष्टचिंतन सोहळा जो आहे त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून 14व्या रुद्र शिबिराची सांगता या ठिकाणी जे कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी मी या ठिकाणी एक महाराजांच्या जीवनचरित्रावर तथा हे बटू लोक जे आहेत किंवा आजचे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जे आहेत मी त्यांच्याविषयी एक स्वागतपर गीत तयार केलेलं आहे. उपस्थित बंधूंना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की 14वं रुद्र शिबिर जे आहे या शिबिरातून तुम्हाला जे काही घेऊन जायचं आहे या ठिकाणी तुम्हाला खरोखरच चालतं बोलतं विद्यापीठ म्हणायला हरकत नाही. रुद्र शिबिराचं जे विद्यापीठ जे आहे हे मुखेड ग्राम गणाचार्य मठ संस्थान हे या ठिकाणी झालेलं आहे. मला ह्याचा फार अतिशय आनंद आहे. बाकीच्या मठाविषयी मी काय जास्त बोलत नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये सोलापूर होटगीचं जे मठ आहे त्यानंतर रुद्र शिबिराची सांगता महाराजांनी अखंडपणे ह्या ठिकाणी चालू केलेली आहे. त्याबद्दल मी महाराजांचं खरोखरच मनापासून मी कौतुक करतो. तर मित्र हो, या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता, कारण मान्यवर लोक येणार आहेत आणि दुसऱ्यांचे जे मान्यवरांचं जे पुन्हा अजून प्रवचन जे काही होणार आहे त्या निमित्ताने या ठिकाणी मी दोन शब्द सांगू इच्छितो की उपस्थित असलेले या ठिकाणी आजूबाजूचे काही सरपंच, प्रतिष्ठित नागरिक आणि इतर जे जंगम समाजाचे, वीरशैव समाजाचे, इतर मराठा समाजाचे अनेक या समाजातून आलेले थोर मोठ्यांना मी प्रथमतः वंदन करतो आणि माझ्या या कवितेला सुरुवात करतो. गणाचार्य मठ संस्थानला लाभले गुरुमान, गणाचार्य मठ संस्थानला लाभले गुरुमान, अभिष्टचिंतन सोहळ्याचा स्वीकारा सन्मान, अभिष्टचिंतन सोहळ्याचा स्वीकारा सन्मान.
गणाचार्य मठ संस्थानला लाभले गुरु महान, अभिष्टचिंतन सोहळ्याचा स्वीकारा सन्मान. सिद्धलिंग शिवाचार्यांना करीतो प्रथम वंदना. सिद्धलिंग शिवाचार्यांना करीतो प्रथम वंदना. मान्यवरांचं स्वागत करण्या हर्ष भरून येते मन. बसवेश्वरांच्या शिकवणीची खूणगाठ बांधून रुद्र शिबिराची संकल्पना मांडली गरज ओळखून. आध्यात्मिक शिक्षणाची दिली शिदोरी बांधून. अभिष्टचिंतनाचं सोहळ्याचं स्वीकारा सन्मान. गणाचार्य मठ संस्थाला लाभले गुरुमान. सामूहिक विवाह तथा रक्तदानाचं केलं प्रबोधन. गरज गरजू गरीब मुलासाठी नित्य होते अन्नदान. 14 वर्षे रुद्र शिबिरात विद्यार्थी घडवले गुणवंत. शिक्षण घेऊन बाहेर पडले पुरोहित पंडित. जगाच्या कल्याणासाठी नवचंडी यज्ञ केला महान. अभिष्टचिंतन सोहळ्याचे करीतो मी सन्मान. तुमच्या दूरदृष्टीचं सर्वांनी केलं हो कौतुक. महाराष्ट्रामध्ये मठ संस्थांचं नाव केलं लौकिक. वीरभद्र स्वामी देवतेच आहे तुम्हा वरदान. अभिष्टचिंतनाचं करीतो मी सन्मान. खासदार आमदाराच्या सहकार्यानं गेलात भारावून. मुखेड भूमीची सेवा करण्याने दिलं पाठवून. मुखेड भूमीची सेवा करण्याने तिनं दिलं पाठवून. अभिष्टचिंतनाचा करीतो मी सन्मान. अमित भैया देशमुखांनी पारख केली जवळून. निवडणुकीचं बिगुल वाजलं, सर्व आले धावून. डॉक्टर शिवाजीराव काळगेनी माझ्या केली मान. जनता जनार्दनाने दिलं दिल्लीला पाठवून. जंगम समाजाचा खासदार म्हणून आमचे आहे भूषण. अभिष्टचिंतनाचा स्वीकारा सन्मान. एकनिष्ठ पक्षाची सेवा केली डॉक्टर गोपछडे साहेबान. नरेंद्र भाईची कृपा झाली, आले खासदार बनून.
योगायोग आमची बुलंद तोफ असलेले लोहा आणि कंधार मतदारसंघाचे लाडके आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या नावाचा मी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. विलासराव देशमुख साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस साहेबांनी फार मोठं काम केलं. दोन काँग्रेसला एक त्यांनी शिवून दिलेले होतं. त्यावेळेस त्यांच्या मी कविता केलेली होती. प्रतापराव पाटील तुमचं नशीब आहे छान, प्रतापराव पाटील तुमचं नशीब आहे छान, शिलाई मशीनचं आहे तुम्हा वरदान, उसवलेले काँग्रेस दिली शिवून, उसवलेले काँग्रेस दिली शिवून. साक्षात प्रताप पाटील उपस्थित आहेत. मन्याड खोऱ्यातील प्रतापराव पाटील आमची बुलंद तोफ, मन्याड खोऱ्यातील प्रतापराव पाटील आमची बुलंद तोफ, भल्या भल्याना एका दमात करून टाकलं हो साफ. बोरीच्या महादेवाचं आहे त्यांना वरदान, बोरीच्या महादेवाचं आहे त्यांना वरदान, अभिष्ट चिंतनाचा स्वीकारा हो सन्मान. विश्व हिंदू परिषदेचे आले जनार्दन महाराज, विश्व हिंदू परिषदेचे आले जनार्दन महाराज, त्यांच्या ड्युटीला प्रांत मंत्री योगेश्वरजी राज. समाजाचं नेतृत्व करण्या उदयास आले राम लखन, नांदेडचे किशोरजी, साताऱ्याचे जंगम श्रावण. विरूपाक्ष गुरु महाराजांचं त्यांच्यावर सदा प्रसन्न, अभिष्ट चिंतन सोहळ्याचा स्वीकारा सन्मान. स्वतःच्या कर्तृत्वाने अनेक जण झाले क्लास वन, डॉक्टर मठपती साहेबाचं साक्षात आहे उदाहरण, गरिबीच्या कष्टातून झाले शिक्षण नोकरी नंबर 1. तसेच अभिष्ट चिंतन सोहळ्याचा स्वीकारा सन्मान. नियोजन कमिटीचं दाचिकाची आहे नियोजन, तसे डॉक्टर स्वामी तसे ओंकाराप्पाच, गंगाधर स्वामी काटकळंबेकराचा स्वीकारा सन्मान, अभिष्ट चिंतन सोहळ्याचा स्वीकारा सन्मान. जय हिंद, जय महाराष्ट्र.